नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. फलटण तहसील कार्यालयाच्या समोर दोन सप्टेंबर सोमवार दिनांक दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून गुणवरे तालुका गुणवरे रोड बरड तालुका फलटण येथील गंगाराम आबाजी नाळे यांनी या ठिकाणी उपोषण बेमुदत उपोषण धरलेले आहे. विषय त्याचा असा आहे, दिनांक अन्यायाविरुद्ध दिनांक नऊ नऊ दोन हजार चोवीस मौजे धुळदेव मिळकत जमीन गट नंबर सत्तावन्न चार क मध्ये बेकायदेशीर खरेदी विक्री हस्तांतरण आणि मौजे बरड मिळकत जमीन गट नंबर एकशे बासष्ट एक मधील अनधिकृतपणे बेकायदेशीर अतिक्रमण काढून वहिवाटीचा कायदेशीर ताबा मिळण्यासाठी उपोषण या ठिकाणी धरण्यात आलेलं आहे. असे गंगाराम आबाजी नाळे आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत नेमक्या त्यांच्या काय मागण्या आहेत, काय त्यांनी या ठिकाणी कुणाकुणाला निवेदन दिले आहेत, काय त्यांना या ठिकाणी प्रतिसाद मिळाला, आपण जाणून घेणार आहोत. काय नेमकी तुमची मागणी आहे,
आमचे अन्यायाविरुद्ध उप- म- उपोषण झालेलं आहे आणि मला दोन्ही ठिकाणच्या आठ आणि हिशाची वायवाट अ, मिळावी ह्या संदर्भात मी उपोषण धरलेले आहे तहसील कार्यालय आणि प्रांत कार्यालयासमोर.
काय काय कुठलं कुठलं आहे नेमकं ते?
आठ आणि हिशाची जमीन दोलदेवची आणि बरडची. त्यांनी अ, एकत्र कुटुंब असताना दोलदेवमध्ये अ, बांधकाम व्यवसाय करून अ, जीवन जगत होतो. एकत्र कुटुंबात आम्हाला राहायला जागा नव्हती त्या गावात. बांधकाम क करायला लागल्या प- मी सत एकोणीसशे एकोणऐंशी साली शाळा सोडून बांधकाम व्यवसाय प्रतिवादी यांच्याबरोबर करू लागलो. ते एकत्र कुटुंबाचा संपूर्ण प एकत्र काम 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 कर- करताना संपूर्ण पगार प्रत्येक आठवड्याचा ते दहा घेत होते. मला आठवड्याला फक्त दहा रुपये खर्चासाठी देत होते.
हा,
असे सात सहा वर्ष उलटून गेल्यानंतर सातव्या वर्षात त्यांनी जमीन घेण्याचा नि- निर्णय घेतला. तेव्हा त्यांनी मला तो विषय माहीत केला. मी दोनच मुक्कामी का कामावर असताना त्यांनी मला सांगितले आपल्याला जमीन खरेदी करायची. त्यांनी घरी आल्यानंतर जमीन खरेदी घरी खरेदी करून घरी आल्यानंतर सांगितलं खरेदी केली, पण त्यांनी एकट्याच्या नावे दोघांचे पै उत्पन्न खर्च खर्च करून एकट्याच्या नावे खरेदी केली. आणि त्या खरेदी केल्यानंतर दोन वर्षांनी सत्या एक एकोणीसशे सत्त्याऐंशी साली विभक्त राहण्याचा आम्ही निर्णय घेतला. त्यांच्या त्रासाला कंटाळून वे- अंगावल्या कपड्याशी वेगळं राहिल्यानंतर त्यांनी पूर्व पश्चिम दक्षिण जो या गट नंबर एकशे सत्तावन्न चारमध्ये पूर्व पश्चिम दक्षिण हा बांध घालून पूर्व पश्चिम दक्षिण हा भाग खाण्यासाठी दिला. त्या खाण्यासाठी शहाण्णवपर्यंत खाण्यासाठी दिला. का
आता नेमकी काय मागणी आहे तुमची?
त्यात तो विषय आहे ना दुसरा आहे.
हा हा दुसरा विषय सांगा.
तर तर जोजोमध्ये वास्तव्य असताना ब्याण्णव साली बरडची जमीन खरेदी केली. आ- आठ आठाने हिस्साचे निम्मे निम्मे पैसे भरून आठाने हिस्साने खरेदी केली. त्या ख त्या खरेदीमध्ये खरेदी केल्यानंतर जोजोमध्ये
आता तुमची मागणी काय आहे?
त्या खरेदी केली त्या जमिनीची वहिवाट जोजोमध्ये राहूनच पुन्हा शहाण्णवपर्यंत केली, जोजो या मुक्कामी राहून.
हा हा हा
आणि त्यानंतर त्यांनी मला शहाण्णव शहाण्णव नंतर सत्त्याण्णव साली जोजोची जे जमिनीची बरडच्या जमिनीची देखभाल करण्यासाठी पुढे पाठवले. पुढे पाठवल्यानंतर त्यांनी तिथं त्यांनी पाठीमागं राहून जोजो मुक्कामी राहून बरडच्या जमिनीची दोन टप्प्यात विक्री केली. सत्त्याण्णवला तीन गुंठ विकलं, स सुभाष बाबूराव शिंदे यांना तीन गुंठ विक्री केली. त्यानंतर अठ्ठ्याण्णवला त्यांनी साव बाबूराव सावता शिंदे यांना सत्तावन्न गुंठ विक्री केली. अशी दोन टप्प्यात विक्री करून जमिनीची विक्री करून ते बरड मुक्कामी नव्याण्णवला आले. नव्याण्णवला आल्यानंतर त्यांनी मधोमध बांध घालून आडव्या आडवा बांध घालून दोन भाग तू इकडं खा मी इकडं खा असं केलं. कुठल्याही
आता मला सांगा, प्रशासनाकडे तुमची नेमकी काय मागणी आहे?
प्रशासनाकडे आमची आठाने हिश्श्याची स्वतंत्र स्वतंत्र का वहिवाटीचा ताबा मिळावा,
प्रशासनाकडे दोन्ही हिश्श्यातील पन्नास टक्के तुमचा वहिवाटीचा ताबा मिळावा आठ हिश्श्यात.
आठाने हिश्श्याचा आठाने हिश्श्याचा ताबा मिळावा ही माझी
हा, याबाबत तुम्ही आता कोणकोणत्या अधिकाऱ्यांना निवेदन दिले,
या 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 प्रकरणात तहसीलदार, उपविभागीय अधिकारी, प्रांत साहेब, जिल्हा अधिकारी, पुणे आयुक्तापर्यंत आम्ही अर्ज दिलेले आहेत आणि कोणत्याही अर्जावर माझी दखल घेतलेली नाही.
अर्ज दिले आहेत? तर गंगाराम आबाजी नाळे यांनी फलटणचे तहसीलदार, प्रांताधिकारी तसेच आयुक्त यांच्याकडे या ठिकाणी लेखी स्वरूपात अर्ज दिले आहेत. दोन सप्टेंबर दो दोन हजार चोवीस रोजी सोमवारपासून हे या ठिकाणी आम बेमुदत उपोषण या ठिकाणी धरलेलं आहे. अद्यापही त्यांना प्रशासनाकडून या ठिकाणी काही प्रतिसाद मिळालेला नाही, त्यामुळे त्यांनी आपले उपोषण या ठिकाणी ठेवले आहे. अजून किती दिवस उपोषण करणार आहे तुम्ही?
बेमुदत उपोषण करणार आहे. आमचा विषय न्यायालयात बी चालू आहे.
हा,
न्यायालयाने बी माझ्यावर अन्याय केलेला आहे, कारण माझ्या हिश्श्याची आठाने हिश्श्याची एका हिश्श्याची विक्री केली आणि दुसऱ्या हिश्श्याचे बी तोच आठाण्यापैकी चाराने भाग तोच खातोय. तर ते मला वहिवाट करून देत नाही, खाऊन देत नाही. हरकत अडथळा त्यांनी मला दिलेला आहे. त्याच्यामुळे मा मला वहिवाट त्या रानात करता येत नाही. त्यामुळे वहिवाटीपासून मी वंचित आहे आजपर्यंत. आणि न्यायालयात दोन हजार सातपासून मी प्रयत्न करून सुद्धा मला कुठं अजून न्याय मिळालेला नाही आजपर्यंत.
तर प्रशासनाकडे त्यांनी या ठिकाणी निवेदनाद्वारे अर्ज केलेला आहे, मागणी केलेली आहे. त्याचबरोबर या ठिकाणी त्यांनी आमरण उपोषण असं ठेवलं आहे. आता प्रशासन नेमकी काय भूमिका घेणार आहे ते आपल्याला पाहावं लागणार आहे. आमचे Namaste Phaltanचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, Namaste Phaltanसाठी तहसीलदार कार्यालय फलटण.
मागणीमध्ये.